ठाणे लोकसभा निवडणुकीबाबत महायुतीतील घटक पक्षांमध्ये कोणतंही दुमत नाही. ठाण्यासाठी मीही माझं नाव ऐकतोय, पण भाजपाचे वरिष्ठ नेते याबाबतचा अंतिम निर्णय घेणार असून लवकरच गोड बातमी ऐकायला मिळेल, असं वक्तव्य ठाण्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी केलं आहे. कर्तृत्ववान महिलांचा गुणगौरव करण्यासाठी डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन आणि समर्थ भारत व्यासपीठ यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज मैदान इथे आयोजित केलेल्या ती महोत्सवाला मंगळवारी डॉक्टर संजीव नाईक यांनी भेट दिली. त्यावेळेला त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळेला नाईक यांनी ठाणे लोकसभा मतदारसंघाबाबत सुरू असलेल्या वावड्यांबाबत वादग्रस्त विधानं टाळून लवकरच सर्वांना गोड बातमी ऐकायला मिळेल असं सांगितलं. 17 मार्चपर्यंत असलेल्या या ती महोत्सवात भरवण्यात आलेल्या टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंच्या प्रदर्शनाला डॉक्टर नाईक यांनी भेट देऊन आनंद व्यक्त केला. ठाण्यातील वेगवेगळ्या शाळातील स्मार्ट विद्यार्थ्यांची कल्पकता पाहून ते भारावून गेलो. अशा प्रकारचे कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना मिळवून प्रेरणा मिळते. या ती महोत्सवात विद्यार्थी गटासह 17 ते 35 आणि 35शी पुढील वयोगटातील महिलांनी साकारलेल्या विविध प्रकल्पांची स्तुती खासदार संजीव नाईक यांनी केली. यावेळेला माजी नगरसेविका प्रतिभा मढवी, भाजपा उपाध्यक्ष doctor Rajesh Madhvi, doctor Kiran Manera, Anuradha Rode, advocate Dhananjay Singh, Santosh Bhoir, Samarth Bharat व्यासपीठचे भटू सावंत, उल्हास कारले, तन्मय पाटील इत्यादी उपस्थित होते.
सर्व लोकांना टाकाऊपासून टिकाऊ अशा संकल्पनेतून या ठिकाणी एक चांगला हा कार्यक्रम त्यांनी लावलेला आहे. मला आनंद आहे की 10 वर्षापूर्वी आमचे भटू सावंत आहेत या ठिकाणी. 10 वर्षापूर्वी या महोत्सवाचं उद्घाटन करण्याचं भाग्य मला मिळालं आणि आज डॉक्टर साहेबांचं निमंत्रण मिळालं की यायला पाहिजे आणि त्यांनी सांगितल्या पद्धतीनं आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला जे बघायला मिळालं, खूप आनंद झाला की या ठिकाणी होतकरू आणि आत्ताच्या 21व्या शतकाच्या युगातले जे विद्यार्थी आहेत, ज्यांना आपण फार स्मार्ट विद्यार्थी म्हणतो, ते विद्यार्थी या ठिकाणी बघायला मिळाले. वेगवेगळ्या शाळांचे विद्यार्थी कल्पकतेनं बऱ्याच गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत आणि खरोखरच मी भारावून गेलेलो आहे ते बघून की असं सुद्धा विद्यार्थी विचार करू शकतात आणि हे आत्ताच्या आधुनिक युगातले ठाण्यातले विद्यार्थी आहेत, याचा आम्हाला आनंद आहे. मला प्रतिभाताईंना पण धन्यवाद करायचा आहे की त्यांनी सुद्धा या ठिकाणी ह्या गोष्टींचा पुढाकार घेतलेला आहे आणि म्हणून मला वाटतं भविष्यामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम ही विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देणारे आहेत आणि म्हणून असं काहीतरी नवीन गोष्टी घडत राहतात आणि म्हणून ठाणेकर हा नेहमी एक नंबरवर राहत असतो. हे याचं खरं कारण जर बघायला मिळालं तर आज हे आहे की अशा कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळत असते आणि विद्यार्थी पुढे जातात. डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन आणि समर्थ भारत यांच्या सर्व उपक्रमांना आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो आणि असेच उपक्रम होत राहोत आमच्या त्यांना सदिच्छा.
बचत.